Kolhapur शहराची अवस्था, कोल्हापूर शहरातील खड्ड्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोल्हापूर शहराचं नामकरण खड्डेपूर कधी झालं हे कोल्हापूर वासियांनाच कळालेलं नाही. कोट्यावधींचा निधी कोल्हापुरातल्या रस्त्यांसाठी आला, फलक लागले, परंतु हा निधी खड्ड्यासाठी कुठेच उपयोगात आला नाही असं आमचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनानं स्वतःची पाठ थोपटून घेतली, पण कोल्हापूर वासियांच्या पाठीचे झालेले हाल महापालिका प्रशासनाला दिसलेले नाहीत. आम्ही गेल्या तीन वर्षापासून कोल्हापूर शहरातील फोटोंच्या खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन भरवलं, कोल्हापुरातल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं, निदर्शनं केली, पण या महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. म्हणून आज आम्ही कोल्हापुरातल्या खड्ड्यांचा वाढदिवस केला. हे खड्डे वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केला, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल. आणि आम्ही रस्त्याच्या दर्जाची मागणी केलेली आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आज फक्त वाढदिवस केलाय, प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याची तयारी शाहूसेना करत आहे.